व्हीव्हीपॅट मशीनच्या चिठ्ठ्यांची मतमोजणी कशी करावी याचे प्रशिक्षण जिल्हाधिकारी कार्यालय बीड या ठिकाणी सुपरवायझर यांना देण्यात आले. सदर प्रशिक्षण आज रविवार दिनांक दोन जून रोजी दुपारी चार वाजता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये देण्यात आले. यावेळी अनेक अधिकारी कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. बीड लोकसभा निवडणूक मतमोजणी दोन हजार चोवीससाठी व्हीव्हीपॅट मशीनच्या चिठ्ठ्यांची मतमोजणी कशी करावी याबाबत सहाय्यक निवडणूक अधिकारी दीपक भजाळे यांनी उपस्थित राहून त्यांच्या नेतृत्वामध्ये सर्व सुपरवायझर यांना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये हे प्रशिक्षण देण्यात आले. यावेळी अनेक सुपरवायझरांची, अधिकारी कर्मचाऱ्यांची या प्रशिक्षण दरम्यान उपस्थिती होती.
आपल्याला करायचे आहे. मोजा पटपट पटपट, पंचवीस पंचवीस पंचवीसचे गट्टे करा. त्या सगळ्याचे पंचवीस पंचवीसचे गट्टे तयार करून त्याला रबर बँड लावून ठेवून टाकायचे गट्टे. ठीक आहे. आणि त्याचा एकदा पंचवीस पंचवीसचे गट्टे पूर्ण झाले की त्याचा हिशोब पहिल्यांदा टॅली करायचा आहे आपल्याला. लक्षात आलं का? म्हणजे त्या मतदान केंद्रावरती जे सतरा सी नुसार मतदान झालेलं आहे तर ते मतदान किंवा कंट्रोल युनिटवरती टोटल बटन दाबून आपण काउंटिंग ऑलरेडी केलेलं आहे ते.
अशा प्रकारे व्हीव्हीपॅट मशीनच्या मतमोजणीचे प्रशिक्षण देण्यात आले.